आम्ही इथं निषेध आंदोलन काढलेलं आहे पण या प्रशासनाला याच काही घेणं देणं नाही आज आम्ही चक्का ज्या आंदोलनावर जेल भरो आंदोलनाचा इशारा दिला तरी सुद्धा पोलीस प्रशासन आम्हाला गांभीर्यानं घेतलेलं नाही म्हणून आम्ही रस्ते बसलो आहे एक तर या जिल्ह्यातला जिल्ह्यातले दोन तीन लोकप्रतिनिधी दोन तीन आमदार असताना सुद्धा हे भाजप सरकार त्या भाजप सरकारमध्ये असलेले जबाबदारी कृषी मंत्री चुकीचे विधान करतात शेतकऱ्याबद्दल चुकीचं विधान करतात तरीही जिल्ह्यातील एकही प्रतिनिधीनं यांनी तोंड कटलेलं नाही या सर्व निषेधात आम्ही रस्त्यावर उतरवलं आहे हे आजचं आंदोलन आमचं शेवटचं नाही अख्ख्या जिल्ह्यात ह्याच पद्धतीचं आंदोलन उतर हो जोपर्यंत अजितदादा पवार त्यांच्या मंत्र्यांचा राजीनामा घेत नाहीत तोपर्यंत ह्याच पद्धतीनं आमचं तीव्र आंदोलन उभं आहे यांनी जरी ह्या पद्धतीनं आम्हाला दबावाचं राजकारण केलं असलं तरी या रस्त्यावर आज असं आम्ही पहिल्यांदा उतरलो नाही गेले प्रत्येक गोष्टीला शिवसैनिक कायम आम्ही जबाबदारीनं हा विषय घेतो त्याच पद्धतीने जोपर्यंत कोकाटे राजीनामा देत नाही तोपर्यंत आम्ही सौर शिवसैनिक ह्याच पद्धतीने रस्ते होतो आज सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे कृषी मंत्री मालिकराव कोकाटे यांनी गेले कित्येक दिवसापासून जे शेतकऱ्यांविषयी बेताल व्यक्तव्य केले परवा विधानसभेतला सुद्धा जो काही विषय असेल त्या संदर्भात सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निषेधार्थ आंदोलन करण्यात येत आहे महाराष्ट्र हा देशाला दिशा देणारा कृषी प्रधान म्हणून ओळखला जाणारा भारताचा एक कृषी क्षेत्रामध्ये एक दिशा देणारा असा हा राज्य आहे आणि आज त्या देशाचं आज त्या आज त्या महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करणारे हे कृषी मंत्री जर असे वक्तव्य करत असतील अशा पद्धतीने जर वागत असतील तर हे निषेधार आहे महाराष्ट्र शासनानं जबाबदार मुख्यमंत्र्यांनी त्यांचा तत्काळ राजीनामा घ्यावा कृषी मंत्र्यांचा सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी या संदर्भात रास्ता रोको करून निषेधार्थ आंदोलन करण्यात आलेलं